ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश, स्वामी दयानंद सरस्वती यांचा हा अनमोल ग्रंथ, जो आपल्याला सर्व संप्रदाय आणि त्या त्यांमध्ये असलेल्या कमी पेशी किंवा चांगल्या गोष्टी याबद्दल सांगणारा हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरात असावा आणि जवळच्या आर्य समाजाला किंवा मित्र कोणी आर्य समाजी असतील त्यांच्याकडून हा ग्रंथ अवश्य मागवावा आणि आपल्या घरामध्ये स्वतः वाचन करून आपल्या कुटुंबालाही त्याचं वाचण्यास लावावे आणि त्याचे विचारमंथन करण्यास सांगावे. ठीक आहे. तर हा असा ग्रंथ आहे की हा ग्रंथ घरात आल्यानंतर आहे ना, आपली जी भावी पिढी आहे ही कधीही कन्व्हर्टेड होणार नाहीत, ना इस्लाममध्ये जाणार, ना ख्रिश्चनमध्ये जाणार, ना बौद्धमध्ये जाणार, ठीक आहे, ना यहुदी यहुदी तर सोडूनच त्या गोष्ट लांबची आहे, पण इतर अशा कुठल्याही संप्रदायामध्ये कुठल्याही पंथामध्ये ते कन्वर्ट होणार नाहीत, जाणार नाहीत, याची शंभर टक्के खात्री हा ग्रंथ देतो. ठीक आहे. तर हे जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हाच तुम्हाला समजाल. ठीक आहे. स्वतःच्या धर्माविषयी आणि इतरांच्या जे संप्रदाय आहेत त्याच्याविषयी आपल्याला सर्व माहिती याच्यातून मिळते. ठीक आहे. तर श्रोतेगण, आपण मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं आदित्य हा शब्द बघितला, ईश्वराला आदित्य असे का म्हणतात. आज आपण बघणार आहोत ज्ञा अवबोधने. प्र पूर्वक इस धातु से प्रज्ञ और इससे तद्धित करने से प्राज्ञ शब्द सिद्ध होता है. म्हणजे की प्र हा उपसर्ग उपसर्गपूर्वक जो ज्ञ आहे या धातूवरून प्रज्ञ हा शब्द होतो आणि त्यावरून तद्धित प्रत्यय केला असता प्राज्ञ हा शब्द आपल्याला सिद्ध होतो. ठीक आहे. तर ह्या प्रकृष्टतया चराचरस्य जगतो व्यवहारं जानाति स प्रज्ञः प्रज्ञ एव प्राज्ञः. तो जो निर्भ्रांत ज्ञानयुक्त सब चराचर जगत के व्यवहार को यथावत जाणता है. म्हणजे अशी कोणतीच गोष्ट नाही की त्याच्यापासून लपून राहते. माणूस डोळे झाकून सर्व कर्म करतो, चांगले केले तर उत्तमच आहे आणि जे वाईट कर्म करणार आहे ते डोळे झाकून करताना वाटतं कोणाला कोणी मला बघितलं नाही का, पण माणसाने तर बघितलं नाही. परंतु जो हा निराकार ब्रह्म आहे, जो ज्याच्यामध्ये आपण निवास करत आहोत, ज्याच्या गर्भामध्ये आपण निवास करत आहोत, त्याच्यापासून कोणी चुकलं आहे का? तर नाही. ठीक आहे. तर तर जो निर्भ्रांत आणि ज्ञानयुक्त सब सर्व ह्या चर अचर जगताचा जगताच्या व्यवहाराला जो यथावत जाणतो, म्हणजे ज्याच्यापासून कुठलीही गोष्ट लपू शकत नाही, कारण तो निराकार ब्रह्म आहे, हे लक्षात घ्या. आणि आपण त्याच्यामध्ये विराजमान आहोत, तो आपल्यामध्ये ना आपण त्याच्या त्याच्यामुळं आपली कुठली गोष्ट लपू शकत नाही ईश्वरापासून. ठीक आहे. म्हणून त्या ईश्वराचे नाव प्राज्ञ आहे. ठीक आहे. तो इत्यादि नामार्थ व्यवहार को यथावत जानता है, इससे ईश्वर का नाम प्राज्ञ है. इत्यादि नाम मकार से गृहीत होते. आता इथून मकार सुरू झाला, तर ओममध्ये तीन अक्षर आहेत ना, ओम उच्चार करताना अ, उ आणि म हे तीन अक्षरं असतात. ठीक आहे. तर आपण आकार सुरुवातीला बघितला. ठीक आहे. त्याच्यानंतर उकाराची नाव, आकारापासून निर्माण झालेली नावं, उकारापासून तयार झालेली नावे आणि आता मकारापासून तयार झालेली नावे आपण हे बघत आहोत. ठीक आहे. तर मकारापासून हा कोणता शब्द सिद्ध झाला? प्राज्ञ. ठीक आहे. आता आकार, उकार, मकार याविषयी आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे. तर ईश्वराचे हे जे नावं आहे हे कसं, ते जसं त्यांना अग्नी जलवायू म्हणू शकत नाही, नाही का, नाही सॉरी अग्नी भू भूमी म्हणू शकतो, परंतु आपण त्यांना काय म्हणू शकत नाही, जसं दरिद्री, धनपती अशा प्रकारचे आपण त्या त्यांना उच्चारू शकत नाही, कारण नावात काय असतो, बदल असतो. म्हणजे एखादा कर्म करणारा जर नाव त्याचं धनपती आहे पण काम तो काय करतोय, पण तो कसा आहे, परिस्थितीने दरिद्री आहे, तर इथं असे नावं योग्य बसत नाही. ठीक आहे, म्हणून म्हणून इथं हा बोध घ्यायचा. ठीक आहे, आता याच्याविषयी आपण सेपरेट बनवू, आकार ओकार मकार, एकदम हळू व्यवस्थितपणे. ठीक आहे, तर हा प्राज्ञ नाव ईश्वराचं काय आहे, कारण तो सर्व निर्भ्रांत या ज्ञानयुक्त सर्व चराचर जगत जगताचा व्यवहाराला तो यथावत जाणणारा असला कारणामुळे त्याला प्राज्ञ असे म्हणतात. ठीक आहे, तर आता हे सर्व नाव आता इथून मकारापासून सुरू झाले. ठीक आहे, तर जसे एक एक मात्रा से तीन तीन अर्थ यहाँ व्याख्यात किए गए हैं, वैसे ही अन्य नामार्थ भी ओंकार से जाने जाते हैं. ठीक आहे, म्हणजे जसे म, आता हा मकार चालू झाला आहे, तर याप्रमाणे हे ओंकारापासून होणारे जे शब्द अर्थ आहेत, तर ज्याप्रमाणे ओंकाराच्या प्रत्येकी एकाएक मात्रेचे या ठिकाणी तीन तीन अर्थ दाखवलेले आहेत. ठीक आहे, त्याचप्रमाणे अन्य नामेही ओंकारापासूनच झालेली आहेत. ठीक आहे, जसं शन्नो मित्रः वरुणः शन ओम शन्नो मित्रः शन् वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इंद्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः, हा जो मंत्र आहे इस मंत्र में मित्रादि नाम है, वे भी परमेश्वर के है. ठीक आहे, मित्र नाम कोणाचं आहे, सखा नाम कोणाचं, ईश्वराचंच आहे. ठीक आहे, क्योंकि स्तुति प्रार्थना उपासना श्रेष्ठ की श्रेष्ठ की ही की जाती है. ठीक आहे, कनिष्ठाची केली जात नाही. तो जो सर्वात श्रेष्ठ आहे, जो निराकार ब्रह्म आहे, जो ओम आहे, आपण त्याची स्तुती प्रार्थना करायला, उपासना करायला हवी. ठीक आहे, जसे आपण आता आज मूर्तीपूजा करत आहोत, तर हे काय झालं, हे ईश्वराच्या विरुद्ध कार्य करतो, म्हणजे ईश्वराची उपासना ती क म्हणत नाहीत. ठीक आहे ना, मूर्तीपूजा करणं, त्या ब त्याच्यासमोर मूर्तीसमोर बसून नाही का ध्यान वगैरे लावणं वगैरे, हे सर्व काय हे काय म्हणतात याला, अशक्तपणाची लक्षणं. अशक्त, कारण अशक्त कसं म्हणता येईल याला, कारण आपल्याला डायरेक्ट ईश्वराशी संपर्क करता येत नाही. संपर्काचा अर्थ असा का त्याची आपल्याला साक्षात्कार करता येत नाही, म्हणून आपण काय करतो, असे छोट्या छोट्या साधनांचा काय उपयोग करून घेतो, स्वतःसाठी सहारा घेतो. ठीक आहे ना, मग याला काय झालं, हे आपली कमजोरी झाली की सहारा घेणं. परंतु वेदांमध्ये सांगितलेल्या जर उपासना पद्धती, ज्याला म्हणतात यम नियम प्राणायाम प्रत्याहार <clears throat> ध्यानधारणा समाधी, या जे अष्टांग योग आहेत, ठीक आहे ना, तर या अष्टांग योगाचं जर पालन केलं, घर बसल्या करायचं आहे ना, बाहेर जायची गरजच नाही ना आपल्याला कोणाची. हां, सुरुवातीला आपल्याला गुरूंची आवश्यकता पडेल, नाही तर आपल्या यूट्यूबला अष्टांग योग विधी कशी असते ती बघायची. ठीक आहे, परंतु तुम्हाला आपल्याला कधीही अशी आवश्यकता पडत नाही की चला बाई एखाद्या मूर्तीसमोर बसू, एखाद्या प्रतिमेसमोर बसूया आणि मग ईश्वराला आपण हे करूया. म्हणजे ह्याला काय झालं, हे आपल्या कमजोरी झाली, म्हणजे आपल्याला सहाऱ्याशिवाय पुढे जाताच येत नाही असं झालं, बरोबर नाही. परंतु असं न करता आपण सरळ सरळ अष्टांग योगाची जी प्रत्य जे हे आहे विधी आहे, काय यम नियम प्राणायाम प्रत्याहार <clears throat> आसन, धारणा, ध्यान आणि समाधी या अष्ट आठ विधींचं आपण जर पालन केलं व्यवस्थित, ठीक आहे ना, तर आपण उत्तम प्रकारे ईश्वराचे उपासक घर बसल्या बनू शकतो. ठीक आहे, कुठेही जायची आवश्यकता नाही आहे आपल्याला. ठीक आहे, तसं पण आपल्या या मंदिरात जातो आपण, दानधर्म कर करतो, तिथं दानपेटीमध्ये दान वगैरे टाकतात, पण तू त्याच्यावरती गव्हर्नमेंट टॅक्स लावतो, गव्हर्नमेंट घेऊन जातं. आणि इकडे ह्या इतर जे ज्या तुम्ही म्हणजे दोन मुलं असणारे तुम्ही तुम्ही टॅक्स देता आणि दहा मुलं असणारे तुम्ही सबसिडी घेतात. मग असं होतं. म्हणून मंदिरात जाऊन जाण्याची आवश्यकताच नाही ना आपल्याला. कशाला द्यायचं तिथं टॅक्स, कशाला कोणाचं घर भरायचं विगत नाही का? आपण कष्ट कमवायचे कमवाय कमवायचे आपण आणि घालायचे दुसऱ्यासाठी, का बरं असं? बरोबर ना? ते देतात का? त्यांचा काही सहयोग आहे का? अजिबात नाही आहे. तर मग आपण काय करायचं, मंदिरात जाणंच बंद करायला हवं, म्हणजे जेणेकरून आपला पैसा आपल्याजवळच राहिला पाहिजे. ठीक आहे ना? आणि घरातच ईश्वराची उपासना शिकून घ्या. ठीक आहे. तर श्रोतेगण हो, असं आहे. तर इत्यादि जे नामार्थ आहे ते मकार से गृहीत होते हैं. जैसे एक मात्रा से तीन तीन अर्थ यहाँ व्याख्यात किए गए हैं, वैसे अन्य नामार्थ भी ओंकार से जाने जाते हैं. तर आता हा शन्नो मित्रा वरुणा शन शन्नो मित्र हा शन्वरुण हा शन्नो भवत वरेमा हा जो मंत्र आहे आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये बघू. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते. आता आपल्याला समजलं असेल की ईश्वराला प्राज्ञ का म्हणतात, कारण तो जो निर्भ्रांत ज्ञानयुक्त सर्व सरचर सर्व चराचर जगताचा व्यवहाराला सर्व जाणणारा, यथावत जाणणारा आहे, म्हणजे ज्याच्यापासून काही लपत नाही आहे, ते म्हणून त्या ईश्वराला नाव प्रज्ञ असे म्हणतात. ठीक आहे, ओम नमस्ते.